नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी भेटायला येतोय. आजचा व्हिडिओ खास असणार आहे. आजचा व्हिडिओ हो सातवली प्लस लालठाण्याचा धबधबा, या दोघां मिळून आजचा व्हिडिओ असणार आहे. चला मजा घेऊ.
हा, नाश्ता करायला ये नागेश ना जयने थांबवलं असेल यांना बरोबर. काय रे, नाश्ता करायला थांबले? हा, नाश्ता का? तिकीट काढलं का? किती जण आहेत? पाच. आपण एवढा आम्ही उपाशी पोटी आले घाई घाईत, लेट होतील म्हणून. हे बघ, हे बघ, आताच बघ काय.
कोणाकडे कॅश आहे सर?
50 रुपये असतील तर देऊन टाक. चला, आलोय सातवली. चप्पल ठेव. ते बाबा दातात अडकले तर वांदे होतील माय. इथे ठेव म्हणजे धुवत राहतील अख्खा दिवस. जमीन आताच गरम झाली ती ना.
लागत नाही ना, लागत नाही.
आतमध्ये प्रवेश करतात ना, आपल्या डाव्या साईडला मुख्य कुंड पाहायला मिळते. याच कुंडाचं पाणी हे आंघोळीसाठी बाजूच्या कुंडांना जातं. बघू शकता, वाफा देखील खूप निघत आहेत. तर त्याच कुंडाच्या बाजूला बघितलं तर एक महादेवाचं मंदिर दिसतंय. त्याच्या बाजूला कृष्णाची मूर्ती देखील दिसते. नंतरच त्याच्या बाजूला आपण पाहिलं ना, त्याच्या समोरच सप्तऋषींचं मंदिर आहे. चला तर आता पुढे जाऊया.
अंकू, काय बोलणार आपल्या ब्लॉगमध्ये?
गरम पाण्यात शिरला तर लगेच मला हे होते लगेच लगेच.
तो स्पॉट. चला गरम पाण्यात. भाषा मारुडी पहिल्यात जा, तिसऱ्यात नाही, पहिल्यात. आया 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 आया. अरे एकदा उतर झपकन. एक तर कालच रक्तदान करून आलाय. भाषा उतर. अरे फोटो दिखतात सगळ्यांची. आते ती जागा बघून येतो, फोन करतो तुम्हाला. फोन उचला बस. अरे तिकडे पुढे खांबालाच ते बघ, ते झाड असेल ना, त्याच्या आसपास असेल. पाय नीट टाक, यायला सरकतात.
गणपती मंदिर आलं, देवाचं दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय. हे मेन पाण्याचं कुंड, नंतर हे गणपती मंदिर आहे, इकडे देखील हनुमान मंदिर, राम मंदिर. तिकडने एक असा रस्ता जातो या बाजूला डाव्या हातावर. तिकडे देखील एक छुपा कुंड आहे. तेच त्यासाठीच हाच व्हिडिओ बनवला, नाहीतर आपण सातवीचा व्हिडिओ हा मागे देखील गेल्या वर्षी देखील टाकला होता. पण त्याच्यानंतर माहिती पडलं की इकडे एक अजून लपलेलं कुंड आहे, छुपं कुंड. तिकडे जास्त कोण जात नाही, म्हणून आज आम्ही आज आलोच होतो, तर ते कुंड टाकायचं होतं म्हणून. बघूयात भेटतंय का, चिखल आहे पण जाऊया. मस्त की जय भाऊ रस्ता दाखवत आहे. तर आता डायरेक्ट पुढे जाऊ बघू.
हा कुंड हे बघा, हे होल दिसतं ना, तिकडनं पाणी गरम पाणी निघते आणि या ते तीन कुंड आहेत ना त्यांच्यापर्यंत जाते. पण तिकडचं पाणी साबणाचं करून ठेवलेलं होतं म्हणून तेवढी मजा देखील नाही आली.
तिकडे अगोदरच घुसल्यात कोणतरी उतरल्या पाण्यामध्ये. तरी पण थोड्या वेळानंतर जाऊ, म्हणजे हे निघतील का लवकर रे? हा लवकर निघतील का हे? म्हणून तर तिकडे कोणीतरी साबणाने आंघोळ केलाय ना, तर ते कुंड अख्खं ना साबणाच्या पाण्याने भरून राहिले. वेगळंच विचित्रच वाटतंय. आता आपण पुन्हा मेन कुंडात जाऊया, पण अगोदर पाय देखील धुवायला लागतील.
मस्तपैकी आंघोळ केली. त्याची पण जोडीला आहे. आता एक बाहेर देखील एक कुंड आहे, ते पाहूया. त्याच्या बाजूला एक ओहोळ पण आहे, तो आता वाटतं खूप वाहत असेल, तो पण कवर करूया. चला नागेश भाऊ, याच्यात उतरण्याची रिस्क घ्याल?
पाणी सोडतो मी.
कशावर? खूप गरम पाणी आहे. बापा बापा, पण जाम गरम आहे रे हो. पिऊ शकतो तू?
मका टाक, मका.
तिकडचा नाही काढ, तिकडचा काढला पाहिजे तू. तिकडे स्वच्छ आहे ना. तर इकडे ओहोळ आहे. ओहोळ ओहोळ ओहोळ.
हळूहळू टाकला तर काय नाही, पण एकत्र टाकला तर वाट लागेल.
हा
पागेरे घेऊन गेला.
तो पागेरे घेऊन गेला तो.
हे जाम फास आहे
जाम पाणी आहे, जाम फास आहे.
नाही, तेव्हा आलेलं तेव्हा पण होता तेवढाच पाणी.
नाही, तेव्हा पाणी होता इकडे.
तेव्हा पाऊसच नव्हता.
नाही, पण इकडे पाणी नव्हतं.
ना आपण आलेलो तेव्हा एवढाच होता पहिल्यांदा.
हा एवढाच होता, पण इकडे पाणी नाही जमा झालं.
गेल्या वर्षी आले ना, गेल्या वर्षी तेव्हा जाम, तेव्हा कमी पाणी होतं थोडं.
तेच तर काकड्या काकड्या आल्यात बघ, काकड्या.
काकडा नाही, शिरोटी आहेत ती.
कचऱ्यातून नाही जाऊ शकत, कचरा नाही.
चला.
इन्स्टंट रिझल्ट काल तुला सांगितलं, इन्स्टंट रिझल्ट.
हरा पत्ता भगवान की जय. तो बा तिकडे एक पडला, आयला बाबू पडला, बाबू पडला.
व्हिडिओ मध्ये आला की नाही?
काय माहित आला की नाही.
तरी काकाला सांगितलं.
जागृत आहे प्रतीक, त्याची ती व्हिडिओ पूर्ण आली पाहिजे होती रे.
तिकडे काका, ए काका तिकडे मुतायला लागलेला, आम्ही तरी सांगतात काका उपरवाला दे इकडे, आणि पडला काका.
एवढं उचलला गेला का रे? तो विसारा चालत होता.
तो पुसायला लागला.
तरफला खाऊन टाका.
अंकू पडून दाखव ना.
कोणी काही मारतं, एक पण नाही भेटला.
मग टुंग टुंग टुडुंग टाकतो मी.
आपण तर नाश्ता पण नाही केला.
हा
भूक लागलाय मला जाम.
आज दांडी मारली का तू?
उद्या रविवारच आहे.
अचानक कशी दांडी मारली बंधू?
कालिंदी काढायला जाऊ तर त्याला एका फोनवर सांगितलं, चला चालले.
काय करणार, सगळे घरी ना, मी एकटाच कंपनी. त्याला म्हणली मग कंपनीत पण कंपनीच्या बाहेर होतो.
शेट तरी आणला का?
हा मित्रांनो, सातिवलीला गरम पाण्याच्या कुंडात आंघोळ बिंघोळ झाली, देवाचं दर्शन दर्शन सगळं झालं. आता निघालो आहोत लालठाण्याच्या धबधब्यावर. मस्त दिवस शनिवार होता म्हणून एवढी पब्लिक तिकडे नसेलच, त्याच दृष्टीने चाललं. पण आजूबाजूचं वातावरण बघणं एक नंबर दिसत आहे. ढग.
ए इकडे इकडे.
नाही, इकडे नाही,
अरे या रोडला आहे, मॅपवर इकडे दाखवत आहे.
इकडे इकडे माझ्या याने पाहिजे.
चला म्हणजे इकडे चला.
अरे ह्यो पण रस्ता
हे चला तांदूळवाडी चढू.
आपण याने जाऊ.
अरे चला चला. आता थोडंसं चालत जायचं आहे. आपला प्लॅन सातवलीचा होता, पण सातवलीला मागे व्हिडिओ टाकला होता ना, म्हणून तिकडे जास्त दाखवण्यासारखं काय नव्हतं.
Head north toward Patangewadi Road.
तर आता लालठाण्यावर आल्यात. हे बघा, रस्ता एकदम टाकाटक आहे. आपल्या गाड्या पुढे गेला, आपण चालत जाऊया. मस्त आहे की. रस्ता एक नंबर केला आहे, बाकीचं काही नाही. शूटिंगच्या नादात ना मागेच राहिला आणि गाड्या पुढे घेऊन गेल्या. आजचा व्ह्यू बघा, एक नंबर झकास झालाय. अरे बापा बापा, हरा पत्ता भगवान की जय. बघ इन्स्टंट रिझल्ट, ए इन्स्टंट रिझल्ट हा डायरेक्ट.
बरंच पाणी वाहत आहे.
यो क्रॉस करून पलीकडे जायचं. मित्रांनो, फोटोशूट चालू आहे. ऍपलने फोटो करत आहे. हे बघा, यो पहिलाच ओव्हर लागलाय. तिकडे पार्किंग लावल्यात, आपल्याला या रोडला वरती जायचं आहे. चला चला. ए अंकू चढ ना, ए जय भाऊ चढ ना, नाही त्यांनी डोकं काढ तरी चालेल. आता चढ.
चला चला.
चल चल. ए जय, वरती बघा, मागे बघ. Drone shot.
पण तो उलट मम्मी पप्पा बघतील तर अजून हे करेल.
हे बघा, सातवलीला चाललेले आहे. अचानक प्लॅन ठरला की तांद लालठाणाला यायचं ठरलं अचानक. पण तो बघा ना, खतरनाक पाणी झालं आहे. आता 2 मिनिटात पोचतीनच लालठाण्याचा धबधबा. अचानक प्लॅन ठरला यायचा, पण आवाज येतच असेल तुम्हाला, एकदम खतरनाक.
वरती वरती थोडं जाऊ ना, इकडनं इकडनं वरती जाऊ भाऊजी.
नाही, वरती नाही, तिकडे.
नाही, तो तिकडे तिकडे कोण नसेल.
अरे हे ठीक आहे, हे बघ इकडे इकडे. अरे इकडे आलेले आपण.
काय माहीत, पण आपल्या जाताना रस्ता थोडी रस्ता नाही लागलेला तो.
आलेला आपण.
मग तिकडनं तसे गेले परत.
गेला माहिती आहे ना.
काय चालू आहे?
पहिला गेले सातवली, नंतर आले लालठाण्याच्या धबधब्याला. आता पुन्हा भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, ला विसरू नका. चला बाय.